कोकणातील शेतकऱ्यांना केवळ सात हजार, इतर जिल्ह्यात बावीस हजार, निलेश राणेंचा थेट विधिमंडळात सवाल. हिवाळी अधिवेशनात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या अनुदानाचा मुद्दा आज चांगलाच चर्चेत आला होता, कारण मुख्यमंत्री फंडातून ऑक्टोबर महिन्यात शेतकऱ्यांसाठी केवळ पंच्याहत्तर हजार रुपये वाटप केल्यावरून सभागृहात चांगलाच गदारोळ झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर बोलताना महाराष्ट्राला एक नियम आणि कोकणाला एक नियम का, असा सवाल शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी विधिमंडळ अधिवेशनात उपस्थित केला. कोकणातील शेतकऱ्यांवर अन्याय का? इतर जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना बावीस हजार रुपये अनुदान दिलं जातंय, कोकणात केवळ सात हजार रुपये अनुदान आहे. कोकणाबाबत असा भेदभाव का, असा सवाल निलेश राणे यांनी उपस्थित केलेला आहे. ऑक्टोबर महिन्यात कोकणात अतिवृष्टी झाली, आमची नोंद कुठेही केली नाही, आम्ही कोणाकडे मदत मागायची? कोकणात पाऊसच पडतो म्हणून मदत नाही, हा निकष कसा, असंही राणे यांनी म्हटलेलं आहे. नुकतेच मासेमारीला शेतीचा दर्जा दिला आहे. आपत्कालीन जी आरमध्ये नुक नुकसान भरपाई त्याचा उल्लेखच नाही. पूर्ण ऑक्टोबर महिना मासेमारी बंद होती, बेचाळीस दिवस मासेमारी बंद होती. पुरवणी मागण्यांमध्ये त्याचा उल्लेख नाही. रक्कम आठ हजार सातशे सत्याहत्तर ठरवली गेली, पण मासेमारीचा त्यात उल्लेख नाही आणि ही बाब निलेश राणेंनी निदर्शनास आणून दिली आहे. माझ्या मतदारसंघात फक्त सहा कोटी दुरुस्तीसाठी आले, पण पावसाचे कारण देत अधिकाऱ्यांनी पैसे कुठे वळवले ते कळालेले नाहीत. सहा महिने पाऊस पडला तर दुरुस्ती कुठे केली? डी पी डी सी निधी लवकर मिळावा, पालकमंत्री चांगले प्रयत्न करत आहेत, पण ajitpawar यांनी आम्हाला अजून निधी द्यावा, जुनी बिले निघालेली नाहीत. आमच्या जिल्ह्यात आठशे पन्नास कोटी रुपयांची मागणी आहे, पण फक्त तेवीस कोटींचा निधी दिला आहे. जिल्हा लहान असला तरी आमचे शेतकरी एका नियमात, तर इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वेगळा नियम, असे होऊ देऊ नका, असं निलेश राणे यांनी विधानसभेत बोलताना म्हटलेलं आहे.
दोन हजार पंचवीस सव्वीस साठी सादर करण्यात आलेल्या पुरवणी मागण्या जवळपास पंच्याहत्तर हजार कोटीच्या ज्या काही टेबल केल्या गेल्या आहेत त्याच्यावर बोलण्यासाठी मी इथे उभा आहे. <clears throat> पूरक मागणी क्रमांक सी सहा, डी सिक्स, डी नाईन आणि एच सेवन यावर बोलण्याकरिता मी इथे उभा आहे. त्यामध्ये सी नाईनमध्ये बाब क्रमांक सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस, ज्यामध्ये शेतकऱ्यांना पीक नुकसानीचं आणि आपत्ती प्रतिसाद या विषयांवर जी काही तरतूद करण्यात आलेली आहे. <clears throat> अध्यक्ष महोदया, मी आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो, एकूण या पुरवणी मागण्यांमध्ये महसूल व वन विभागाला पंधरा हजार सातशे एकवीस कोटी आणि आठ लाख रुपये महसूल व वन विभागाला तरतूद केलेली आहे.
आणि शेतकऱ्यांना मी अतिवृष्टीवर पण टू नाईन थ्री या नियमाखाली बोलणार होतो, पण संधी मिळाली नाही. पण एन डी आर एफचे जे काही नॉर्म्स आहेत त्या एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे जर आपण कोकणाला काय मिळालं, जर आपण त्याचा हिशोब लावला तर मी आपल्याला थोडक्यामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की एन डी आर एफच्या निकषानुसार, कारण का कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जिरायत शेती होते, भात शेती मोठ्या प्रमाणात होते आणि बहुवार्षिक पीक म्हणून आमची नोंद नाही. एन डी आर एफ ज्या नॉर्म्स खाली पैसे देते, ज्याच्यामध्ये साडे बावीस हजार प्रति हेक्टरी जो रेट दिला गेला अतिवृष्टीमध्ये, महसूल व वन विभागामध्ये ज्याची नोंद आहे पंधरा हजार कोटी रुपये ज्याची तरतूद झालेली आहे, त्याच एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे आम्ही जिरायत शेतीमध्ये पडतो आणि तेव्हा त्या हेडखाली आम्हाला मिळालेले पैसे प्रति हेक्टरी फक्त आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपये. हा कोकणावर आपण अन्याय करतोय का? सर्वात महत्त्वाचं पीक कुठलं तर आमचं भात शेती, त्याच्यामध्ये आम्ही जर
Bureau report, S B N Marathi, Nagpur.